आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्य हे शेती क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं राज्य आहे आणि निश्चित प्रकारे शेतकरी हा केंद्रबिंदू मानून शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले जातात आणि कुठल्या निर्णयामध्ये शेतकऱ्यांची प्रगती आहे हे समजून राज्य सरकार हे निर्णय घेत असतं. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आज या योजनेचा शुभारंभ झालेला आहे. आपल्या राज्याचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील 9 जिल्ह्यांचा या योजनेमध्ये पंतप्रधान धान्य कृषी योजनेमध्ये समावेश केलेला आहे. त्यामध्ये पालघर, रायगड, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली. निश्चित प्रकारे या योजनेचा एकच उद्देश आहे की शेतीमध्ये सुधारणा घडवून आणणे, शेतीचे उत्पादन वाढवणे, पीक विविधीकरण आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे, ग्रामपंचायत व गट स्तरावरती धान्य साठवण्याची सोय व प्रक्रिया यांचे बळकटीकरण करणे, सिंचन कार्यक्षमतेमध्ये सुधारणा करणे, दीर्घकालीन व आपत्कालीन कर्ज उपलब्धता सुलभ करणे यासाठी या योजनेचा आज शुभारंभ झालेला आहे. या योजनेचा कालावधी 6 वर्ष राहणार आहे आणि दरवर्षी संपूर्ण देशामध्ये 24,000 कोटी रुपयेच्या निधीची तरतूद या योजनेच्या माध्यमातून केलेली आहे. योजनेची व्याप्ती, योजनेचे फायदे निश्चित प्रकारे यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन, लोकांना स्थानिक पातळीवर रोजगार, साधारणतः अंदाजे 1 कोटी 7 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा निश्चित प्रकारे मिळणार आहे. आणि योजना निश्चित प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आपले जे 9 जिल्हे आहेत, 9 जिल्ह्यामध्ये माननीय कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली या योजनेचा एक आराखडा या योजनेचा हा तयार केला जाणार आहे. तर निश्चित प्रकारे मला या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना एक विनंती करायची की या योजनेच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त कसा त्याचा लाभ घेता येईल, त्याचा फायदा घेता येईल. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांना एक आव्हान करतो की योजनेचा लाभ घ्या, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करा आणि आपल्या शेतीला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करूया आणि शेतीसाठी सर्वांनी एकत्र मिळून काम करूया. कृषी विभागाच्या माध्यमातून राज्याच्या योजना असतील, केंद्राच्या योजना असतील, त्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बांधावरती या योजना कशा पोचतील त्यासाठी आपण प्रयत्न करूया.